निवडणूक न लढण्याचा निर्णय मागे घ्या, सांगलीला तुमची गरज आहे, असे साकडे भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना घातले. यावर हा निर्णय मी विचारपूर्वक घेतला आहे, तरीही मी तुमच्या भावनांचा आदर करून आणि वरिष्ठांशी चर्चा करून फेरविचार करतो, अशा शब्दात आमदार गाडगीळ यांनी कार्यकर्त्यांना दिलासा दिला. सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे आगामी विधानसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली. सकाळी भाजपचे सुमारे 200हून अधिक कार्यकर्ते राजवाड्यातील आमदार गाडगीळ यांच्या निवासस्थानासमोर जमा झाले होते. त्यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना आपल्या निर्णयाचा विचार करण्यासाठी साकडे घातले होते. अनेक कार्यकर्ते यावेळी भावनिक झाले होते. माजी नगरसेवक मुन्ना कुरणे, धीरज सूर्यवंशी, अशरफ वांकर, दीपक माने, मोहम्मद अली बागवान, अभिजित मिरासदार, सुभाष गडदे, अतुल माने, गीतांजली ढोपे पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करून आमदार गाडगीळ यांना निर्णय मागे घेण्यासाठी विनंती केली.
एक आयुष्यामध्ये आम्ही दोघांनी निर्णय मोठे घेतले, त्या आम्ही दोघांनी विचार करूनच घेतलेले होते. कुठलाही विचार मी एकट्याने कधी केला नाही. ते काही प्रमुख नेत्यांनाही मी हे सगळं कानावर घातलेलं आहे. आणि डी साहेब असतील, परवा आलेले तावडे साहेब असतील किंवा आपले काही प्रमुख कार्यकर्त्यांना मी हे विषय मी बोललेलो होतो. कुठे थांबलं पाहिजे. मी कधीही खुर्चीसाठी कधीही राजकारण आलो नाही. मी या विधान भवनाच्या आसपास कितीतरी उद्योगासाठी जायचो, पण या विधान भवनात आपण कधी आयुष्यात जाऊ हे कधी वाटलं पण नव्हतं. ही संधी 14 साली मिळाली. एक समाजकारणामध्ये पूर्वीपासूनच मी आहे, फक्त काय साहेब समाजकारणाला एक आपल्याला जर का जोड मिळाली राजकारणाची तर ते चांगलं करू शकतो ही माझी खात्री होती. त्याप्रमाणे काम केलंय. मी कुठलंही राजकारण केलं नाही, कुणाबद्दल एक शब्द कधी वाईट बोललो नाही आहे. जे काम करायचं ते करायचं, ते कामाचं दाखवायचं, हे माझा स्वभाव आहे. म्हणजे सगळ्या मला खरोखर तुम्हाला असं वाटतं की मला काय वाटलं नसेल, आम्ही खूप विचार केला की तुम्हाला खरंच वाऱ्यात कसं सोडायचं, पण आज मी पक्षाच्या कामात थांबणार नाही हे तुम्हाला नक्कीच सांगतो. आज माझं ऑफिस चालू राहणार, या पुढे चालू राहणार आणि भाजपच्या कामात मी नक्कीच राहणार आहे, समाजकारणात राहणार आहे. फक्त तुमच्या आता भावना बघून मी आता परत विचार करतो आणि परत तावडे साहेब
मागे घ्या, मागे घ्या, दादा निर्णय मागे घ्या.
विकासाचा वादा तावडे साहेब परत आज माझ्याकडे येणार आहेत, त्यावर चर्चा करून आपण नक्की मिळवू. आणि वेळोवेळी आपण
दादा निर्णय परत घ्या.
निर्णय परत घ्या. मेळावा घ्या, सगळ्यांना मत जाणून घ्या आणि पक्षश्रेष्ठी तुम्हाला सांगू देत की तुम्हाला थांबायला लागते.
मग आपण काय करू?
आपल्या SANGLI चे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जो निर्णय घेतला आणि त्यावरती वृत्तपत्रांमध्ये जे काही लिहून आलेलं आहे किंवा मीडियामध्ये जे काही टाकलं गेलेलं आहे, हे सगळं बघून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुधीरदादांना भेटण्यासाठी इथं आलो. खरं तर दादांचा जो कामाचा ओघ आहे किंवा आपल्या SANGLI जिल्ह्याला जे सुधारण्यासाठी दादांनी जे काम केलेलं आहे, कोणताही रस्ता असू दे, गटारी असू देत, अगदी कोण केलं म्हटलं की सुधीरदादांचं नाव येतं. आणि हे बघत बघतच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जे काम केलेलं आहे, खरं तर भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत ते पूर्णपणे सुधीर दादांच्यामध्ये आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या बरोबरीनं वागतो. ते विचार आम्ही आमच्यात आत्मसात करतो आणि त्याप्रमाणे वागतोय. त्याचबरोबर आत्ता जो सुधीरदादांनी विचार मांडला की कुठंतरी थांबावं, हाही विचार बरोबर असेल, मात्र दादांचं जे काम आहे ते बघता आम्हा सर्व कार्यकर्त्यांना राहवलं नाही आणि आम्ही सगळेजण पुन्हा एकदा दादा यावेत यासाठी त्यांच्या समोर जमलो, त्यांच्यासमोर आमच्या व्यथा मांडल्या आणि दादांनी त्याला दुजोरा देता आपण पुन्हा एकदा विचार करू असं सांगितलं आहे. मी खरंच दादांचे धन्यवाद मानते, कारण SANGLI चा विकास त्यांनी केलेलाच आहे, मात्र अजून काही जी कामं राहिलेली आहे त्या कामांसाठीही दादांनी विचार करावा, दादांनी पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून यावं अशी सर्वांची इच्छा आहे आणि नक्कीच सगळेजण त्यावरती दादांच्या पाठीशी उभे राहतील अशी इच्छा व्यक्त करते आणि दादा चांगलाच विचार पुन्हा एकदा आपल्यापर्यंत मांडतील अशी ही अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.